अर्जुन 2.7मध्ये सांगतात, त्यांनी गुरूंची शरण घेतली. आपल्याला गुरूंच्या श्रीचरणांशी निष्कपट रूपाने शरण घेऊन त्यांची सेवा करून परिप्रश्नेन त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. त्यांना विचारलं पाहिजे की जे सनातन गोस्वामी महाप्रभूंना विचारतात की मी कोण आहे, माझा या जगाशी संबंध काय आहे, मी त्रितापांनी का जळत आहे, भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, माझा त्यांच्याशी संबंध काय आहे, माझा वैष्णवांशी संबंध काय आहे, ह्या पृच्छा आपण आपल्या आध्यात्मिक गुरूंच्या चरणांप्रती केल्या पाहिजेत. म्हणून ज्यावेळी व्यक्ती जन्म घेतो त्यावेळी मृत्यू जन्म घेत असतो आणि ह्या जन्म आणि मृत्यू या दोन्हीमध्ये अजून दोन गोष्टी येतात, जरा म्हणजे वार्धक्य आणि रोग, डिसीज. तर जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोष अनुदर्शन, तर हे आपले खरे प्रॉब्लेम्स आहेत. याच्यासोबत जो संघर्ष आहे तो खरा संघर्ष आहे आणि याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण या चार गोष्टींनी रोगी आहोत, भवरोगी आहोत. त्यासाठी आपल्याला हॉस्पिटलला जावं लागेल, म्हणजे आध्यात्मिक केंद्र. त्यासाठी आपल्याला डॉक्टरकडे जावं लागेल, म्हणजेच त्या आध्यात्मिक केंद्रामध्ये असणारे आध्यात्मिक गुरु, आणि ते आपल्याला भवाौषधी म्हणजेच हरिनामरूपी औषध देतील, ज्याने हा रोग कायमचा बरा होईल. हरे कृष्णा.